विदर्भ जन आंदोलनचे जगदिश नरवाडे यांच्यासह अनेकांचा भाजपामध्ये प्रवेश. विदर्भ जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदिश नरवाडे यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्ष प्रवेशाने राजकीय समीकरण बदलणार असल्याचे संकेत राजकीय विश्लेषकांनी दिले आहे. महागाव तालुक्यात अनेक गावांना पांदन रस्ते, शुद्ध पिण्याचे पाण्याची समस्या, चांगल्या आरोग्य सुविधा मिळत नाही. तीस वर्षापासून शेतकऱ्यांचे शेतात धरणाचे पाणी गेले नाही. वीज, घरकुल, निराधार, तालुक्यात वाढलेला भ्रष्टाचार, निकृष्ट रस्ते, शेतकरी, शेतमजूर, कामगार, अपंग नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता जगदिश नरवाडे यांनी अनेक वेळा आंदोलने केली, रस्ता रोको केली. तालुक्यातील जनतेला सत्तेत राहूनच न्याय मिळू शकते. त्यामुळे तालुक्याचे विकासासाठी जनांदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदिश नरवाडे, सुदामजी खंदारे, विनोदराव शिंदे, दलितानंद खडसे, अमोल वानखेडे, किसन पुंडे, सुदाम देवडे, किसन कदम, संजय चौहान यांनी भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दिनांक बावीस फेब्रुवारी शनिवारला भाजपा प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे व संजय भाऊ कुटे, आमदार किसनराव वानखेडे, माधवराव सुपारे, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपामध्ये जाहीर प्रवेश घेतला. महागाव तालुक्याच्या विकासासाठी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी हा पक्षप्रवेश कामी लागणार आहे. नरवाडे यांच्या पक्षप्रवेशाने तालुक्याचे राजकीय समीकरण बदलले जाऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये यांचा फायदा भाजपाला नक्की होणार असल्याचे मत राजकीय विश्लेषक व्यक्त करीत आहे.